सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. अनेकांना आपलं आरोग्य हेल्दी ठेवायचं असतं, वजन कमी करायचं असतं आणि त्यासाठी योगा देखील करायचा असतो, परंतु सकाळच्या बिझी शेड्यूलमुळे हे काही शक्य होत नाही. म्हणून आज मी तुम्हाला संध्याकाळचा असा योगा सांगणार आहे की ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईलच, परंतु दिवसभराच्या धावपळीने जर तुमचं शरीर थकलेलं असेल तर तुम्हाला असा योगा करून फ्रेश व एनर्जेटिक वाटेल. तर चला सुरुवात करूया. दोन्ही हात बाजूने पसरून एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे या पद्धतीने, आणि सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, हात बाजूने पसरून आणि सोडा. आता आपल्याला tadasan करायचं आहे, त्यासाठी उभं राहूया. ताडासनासाठी आपल्याला दंड स्थितीत उभं राहायचं आहे. ताडासनाचे खूप सारे फायदे आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचे फायदे म्हणजे पाठीचा कणा ताणला जातो आणि मेटाबॉलिझम वाढते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताडासनासाठी दंडस्थितीत एकला दोन्ही हात बाजूने श्वास घेत या पद्धतीने 1, 2ला पायांच्या टाचा वर उचलून हात जास्तीत जास्त वर ताणायचा आहे. 2, नजर स्थिर, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान, आसन सोडत आहोत. एकला श्वास सोडत पायाच्या टाचा खाली आणि हात देखील खाली. 1. छान. आता आपण पुन्हा एकदा करणार आहोत. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, 1, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान, आसन सोडणार आहोत. एकला श्वास सोडत दोन्ही हात आणि पाय खाली. 1. ताडासनानंतर वीरभद्रासन करायचं आहे, मांड्यांची चरबी कमी होण्यासाठी. आपल्याला मॅटच्या एका बाजूला यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर डावा पाय जास्तीत जास्त पुढे श्वास घेत बघा 1. त्यानंतर 2ला डावा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे आणि हातांची नमस्कार स्थिती. 2, 3ला श्वास घेत हात वरून जास्तीत जास्त मागे ताणायचे आहे.
3. तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढेच स्थिर उभं राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला श्वास सोडत हात गुडघ्यांवर. 1, 2ला पाय सरळ. 2, 3ला पाय मागे घ्यायचा आहे. 3. त्यानंतर आता आपण उजव्या पायाने करणार आहोत. उजवा पाय जास्तीत जास्त पुढे. 1. त्यानंतर गुडघे वाकवायचे आहेत 90 अंशामध्ये. त्याचवेळी हातांची नमस्कार स्थिती. श्वास सोडत 2, 3ला श्वास घेत हात वर ताणायचे आहेत. 3. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला श्वास घेत हात खाली. 1, 2ला गुडघे सरळ. 2, 3ला पाय मागे. आता आपण चेअर पोज करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर. त्यानंतर श्वास घेत हात समोर. 1, 2ला श्वास सोडत खुर्चीत बसतो त्या पद्धतीने बसायचं आहे. 2, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडत आहोत. 1ला श्वास घेत सरळ व्हायचं आहे. 1. या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल तेवढंच होल्ड करायचं आहे किंवा मग उत्कटनासेच किंवा मग या चेअर पोजचे 4 ते 5 राऊंड करायचे आहेत. या पद्धतीने बघून घ्या. 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2. चेअर पोजमुळे वजन कमी होण्यास खूप लवकर मदत होते. आता आपल्याला माउंटन टू कोब्रा फ्लो करायचा आहे. त्यासाठी आपण आधी भुजंगासन करूया. भुजंगासनासाठी आपल्याला शयन स्थितीत यायचं आहे.
भुजंगासन करूया. 1ला श्वास घेत दोन्ही हात छातीजवळ, कपाळ जमिनीला टेकलेले. 2ला जास्तीत जास्त वर बघून मान मागे, श्वास घेत.
भुजंगासन. आता आपल्याला पर्वतासनात यायचं आहे. त्यावेळी दोन्ही पाय जमिनीला या पद्धतीने पर्वतासन. आपल्याला शरीर व्ही आकारात वर उचलायचं आहे या पद्धतीने पर्वतासन. आता आपल्याला पर्वतासनातून पुन्हा भुजंगासनात जायचं आहे. अशा 5 फेऱ्या करायच्या आहेत. 1, पुन्हा पर्वतासन, 2, 3, भुजंगासन, पर्वतासन, 4, पर्वतासन, पुन्हा भुजंगासन, 5. आता आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे, त्यासाठी गुडघे आधी टेकवायचे आहेत. आता आपण कॅट काऊ पोज करणार आहोत. 1, 2, 1, 2. आणि या स्थितीत आपल्याला बालासनात यायचं आहे, वज्रासनात बसायचं आहे आणि
पुढे झुकून कपाळ जमिनीला रिलॅक्स राहायचं आहे. छान रिलॅक्स व्हायचं आहे. बालासन आपल्याला आईच्या गर्भात असल्यासारखं वाटतं. आलेला थकवा निघून जातो. खूप छान.
आता आपण kapalbhati pranayam करणार आहोत. आता आपण शेवटच्या टप्प्यात पोहोचलोय. kapalbhati pranayam वजन कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला याची विस्तारितरित्या माहिती हवी असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. kapalbhati प्राणायामासाठी तुम्ही सुखासनात बसायचं आहे. हातांची द्रोण मुद्रा. आपल्याला श्वास हा नैसर्गिकपणेच घ्यायचा आहे, परंतु श्वास सोडताना मात्र जोरात सोडायचा आहे. या पद्धतीने बघा. तर चला आपल्याला याच्या 3 फेऱ्या करायच्या आहेत. एका वेळेला आपल्याला 10 श्वास घ्यायचे आहेत. त्यानंतर जसजसं तुमचा सराव वाढेल त्यावेळी तुम्ही एका वेळी 30 श्वास सोडायचे आहेत. चला सुरुवात करूया. डोळे बंद, संथ श्वसन, kapalbhati pranayam स्टार्ट. संथ श्वसन, दुसरी फेरी स्टार्ट.
संथ श्वसन. तिसरी फेरी. संथ श्वसन. शांत रिलॅक्स बसायचं आहे. दिवसभर जे तुम्ही छान चांगलं काम केलेलं आहे ते आठवायचं आहे. हळूच डोळे उघडायचे आहे. संध्याकाळी हा योगाचा सराव तुम्ही रोज केला तर 7च दिवसात तुम्हाला नक्कीच तुमच्या वजनामध्ये फरक जाणवेल. तर मग मला तुमच्या वजनात फरक पडला की नाही हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर subscribe my channel and press the bell icon पुढच्या व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.